शेतकऱ्यांच्या मदतीसाठी बावीसशे पंधरा कोटी रुपये पुढील आठ ते दहा दिवसात ही रक्कम शेतकऱ्यांच्या खात्यावरती वर्ग होणार. शेतकऱ्यांच्या मदतीसाठी बावीसशे पंधरा कोटी मंजूर. नुकसान भरपाईच्या निकषामध्ये शिथिलता. मुख्यमंत्री देवेंद्र फडणवीस यांच्या अध्यक्षतेखाली आज मंत्रालय मुंबई येथे झालेल्या मंत्रिमंडळ बैठकीत अतिवृष्टीमुळे राज्यात झालेल्या नुकसानीचा आढावा घेण्यात आला. बैठकीनंतर मुख्यमंत्री फडणवीस यांनी सांगितले की शेतकऱ्यांचे मोठे नुकसान झाले असून राज्य सरकार तातडीच्या मदतीसाठी युद्धपातळीवर कार्यरत आहे. घरे, शेती आणि पशुधनाचे नुकसान झालेल्या भागात नुकसान भरपाईचे निकष शिथिल करून मदत दिली जाईल, असं या ठिकाणी मुख्यमंत्र्यांनी म्हटलं आहे. तर पुढे आणखीन आपण व्हिडिओच्या माध्यमातून पाहणार आहोत, म्हणून हा व्हिडिओ आपण शेवटपर्यंत पहा. आतापर्यंत एकतीस लाख चौसष्ट हजार शेतकऱ्यांना बावीसशे पंधरा कोटीची मदत मंजूर झाली असून त्यापैकी अठराशे एकोणतीस कोटी जिल्हास्तरावर वितरित करण्यात आले आहे. पुढील आठ ते दहा दिवसात शेतकऱ्यांच्या बँक खात्यात ही रक्कम जमा होईल. पूरग्रस्त भागातील पंचनामे पूर्ण होताच तातडीने आर्थिक सहाय्य दिले जात असून निधीची कमतरता भासणार नाही याची खबरदारी घेण्यात आली आहे. एकत्रित शासन आदेशाची वाट न पाहता पंचनामे येतील तसे जी आर काढण्यात येत आहे. मदत कार्य कुठेही थांबलेले नसून एन डी आर एफ आणि एस डी आर एफच्या तुकड्या बचाव कार्य करत आहेत. तसेच स्थलांतरितांसाठी अन्न, पाणी आणि निवाऱ्याची व्यवस्था करण्यात आली आहे. स्थानिक पातळीवरही नुकसानग्रस्तांना त्वरित दिलासा देण्यासाठी प्रशासनाला पूर्ण सूट देण्यात आली आहे. धाराशिव, अहिल्यानगर, जळगाव, सोलापूर, बीड, परभणी या जिल्ह्यात मोठे नुकसान झाले असून या भागात एन डी आर एफ आणि एस डी आर एफच्या सतरा तुकड्या बचाव कार्यात गुंतल्या आहेत. नागरिकांना हेलिकॉप्टरद्वारे सुरक्षित ठिकाणी हलवण्यात आले आहे. या संदर्भात केंद्र सरकारकडे मदतीचा प्रस्ताव पाठवण्यात येईल, पण राज्याने तातडीने मदत देणे प्रारंभ केले आहे. हवामान खात्याने सत्तावीस आणि अठ्ठावीस सप्टेंबर दरम्यान पुन्हा अतिवृष्टीचा इशारा दिला असून प्रशासन या दृष्टीने सज्ज आहे. नागरिक आणि शेतकऱ्यांनी आवश्यक खबरदारी घ्यावी, असे आवाहन मुख्यमंत्र्यांनी केले आहे. मुख्यमंत्री देवेंद्र फडणवीस हे उद्या अतिवृष्टी आणि पूरस्थितीचा आढावा घेण्यासाठी पूरस्थितीग्रस्त भागाचा दौरा करणार आहेत.